हाय मित्रांनो, आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. तर आपला आज ब्लॉग सकाळी सकाळी चालू झाला आहे आणि आज कालपासून वातावरण पण एकदम भारी झालं आहे, क्लीन वातावरण आहे, एकदम कडक मस्त ऊन पडतोय. माझ्या पाठीमागे जे दिसतंय छोटंसं तळं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी बघा पूर्ण भरलेलं पाणी आहे, नितळगार पाणी असं आहे. आणि इकडं पाठीमागं बघितलं तर पूर्ण जंगल एरिया आहे, डोंगर आहे वरती आणि इकडं तळा भरला आहे. तळा असं आहे जे गाई गुरं डोंगरावरती चरण्यासाठी येतात दुपारचे, म्हणजे सारा दिवस असतात चरायला, तर त्यांना पाणी पिण्यासाठी इथं हा छोटा छोटा तळा आहे. तर अजून एक आहे पुढे आहे, असे जागोजागी हाच आहे तळे केलेले असतात पाणी रोखण्यासाठी. आणि मग जे गाईगुरांना तहान लागली त्याच्यानंतर ते या ठिकाणी येतात, पाणी पितात, परत वरती जातात, चरतात. आणि रोज त्यांना घेऊन यावं लागत नाही, काही नाही, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने येतात, त्यांना रोजची सवय झालेली आहे, त्याच्यामुळं ते येऊन पितात. इकडं बघा, इकडं असा बांध घातलेला आहे आणि इकडं पूर्ण पाणी, कारण याच्यामध्ये नाही का मासे बिशे येत असतात. आणि बघा डोंगराचा वर्ण पूर्ण झऱ्याचा पाणी वर्ण पूर्ण खाली येतो आणि या ठिकाणून असा पूर्ण तळ्यामध्ये जातो ना. इकडे बघा तळा भरलेला आहे. आणि तुम्हाला हा व्ह्यू पाहून एकदम भारी वाटत असेल, गावाकडचा व्ह्यू आहे, मस्त आहे ना. तर मित्रांनो आपले ब्लॉगच गावाकडचे आणि तुम्हाला नक्कीच आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट केला पाहिजे, लाईक केला पाहिजे, सबस्क्राईब पण केलं पाहिजे आणि आपल्या मराठी यूट्यूबरला, गावाकडच्या यूट्यूबरला पुढं जाण्यासाठी मदत केली पाहिजे. तर तुम्ही आताच सबस्क्राईब लाईक करून घ्या. जेव्हा जेव्हा घरी काम नसतो, सुट्टी असते, घरी करमत नसताना आम्ही नाही का काय करतो, इकडं मी तर येतोच येतो, अशा निसर्गाच्या सानिध्यात येतो आणि निसर्गाचा आनंद घेतो. कारण का निसर्गाच्या सानिध्यात ऑक्सिजन लेवल एकदम मिडियम असते, चांगली असते. कारण निसर्गाचं काम काय आहे, निसर्ग काय काम करतो की जे कार्बन ऑक्साईड आहे ना ते आपल्या आत घेतो आणि शुद्ध ऑक्सिजन ते आपल्याला पुरवत असतो. त्याच्यामुळे आपण नाही का दरवर्षी निसर्गाची लागवड केली पाहिजे, झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे आणि वर्षातून आपण 10-12 झाडं तरी कुठेही लावले गेलेच पाहिजे आपल्याकडनं. तुम्हाला काय वाटतं? कारण कसं आहे, निसर्ग आहे तर आपण आहे, कारण भविष्यात काळ खूप भयंकर होऊन चालला आहे.
कारण झाडं कमी होत चालले आणि कंपन्या, प्रदूषण, कार्बन ऑक्साईडची मात्रा जास्त होऊ राहिलं झाली आहे. त्याच्यामुळं आता पाऊस पण केव्हा पण पाऊस पडायला लागला आहे आता. कारण का तर आपला संतुलन सृष्टीचा बिघडला आहे. का तर कंपन्या जास्त झाल्या, प्रदूषण जास्त झालं आहे. त्याच्यामुळे आपण नाही का जास्तीत जास्त झाडाची तोड कमी केली पाहिजे, झाडं जास्तीत जास्त आपल्याकडून लावले गेले पाहिजे, तरच आपल्याला आपण आहोत. कारण निसर्ग आहे तर आपण आहे. हे बघा, इकडनं व्ह्यूच एकदम भारी येतोय ना, एकदम मस्त दिसतोय. त्याच्यामुळं मी शक्यतो इकडेच व्हिडिओ काढायला येतो जास्त. पण तुम्हाला कसं रोज रोज गावाकडचे कामावरचे ब्लॉग रोज रोज तेच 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 तुम्हाला, तुम्ही पण बोर होत असाल. त्याच्यामुळं थोडंसं नवीन म्हटलं काहीतरी आपण आता दाखवूया. आता कामावर जायचं आहे, तर आता चाललो आहे घरी. कारण कसं सकाळी सकाळीच 9 वाजले आता. तर म्हणलं चला आता थोडंसं फिरून येऊया आणि आपला एक ब्लॉग पण शूट होऊन जाईल. त्याच्यामुळं मी आता इकडं आलो आहे. तर आज म्हणला नवीन आपण ब्लॉगची सुरुवात वेगळ्या ठिकाणाहून करूया, त्याच्यामुळे इकडं आलो आहे. आणि हे बघा मित्रांनो, या जंगलामध्ये नाही का रानभाज्या खूप असतात आणि छान लागतात खायला, शरीरासाठी चांगलं आहे आणि खूप काही आहे सांगण्यासारखं. पण आता आपल्याकडे तेवढा वेळ पण नाही आपल्याला फिरायला, काही जेणेकरून दाखवू शकतो. पण माझा एक व्हिडिओ आहे, मागच्या वर्षी मी टाकलेला होता रानभाजी रानकंद याच्याबद्दल. तर तुम्ही यूट्यूबवर जा, माझ्या चॅनेलवर जा, तुम्हाला तो व्हिडिओ त्या ठिकाणी भेटून जाईल. आणि शक्यतो मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे मी, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. मित्रांनो, वातावरण साफ आहे आणि समोर जे दोन डोंगर दिसत आहे, तर एक आहे हा जो दिसतोय हा आहे मार्कंड ऋषीचा डोंगर आहे. तर वरती मार्कंड ऋषीचं मंदिर आहे छोटासा. तुम्हाला मार्कंड ऋषी तर माहितीच असतील. आणि इकडे बघा समोरच हे आहे सप्तशृंगी मातेचा मंदिर आहे.
वरती पूर्ण डोंगरावरती मंदिर आहे आणि मंदिर बघा थोडं थोडं तुम्हाला दिसतच असेल. तुम्हाला वाटत असेल का दर्शनाला जावं, एकदम भारी आहे वरती दर्शनाला खूप गर्दी असते, खूप खूप. कोजागिरी पौर्णिमेला आणि चैत्र पौर्णिमेला लांबून लांबून लोक येत असतात. जर तुमची पण इच्छा असेलच दर्शनाला जायची किंवा ब्लॉग बघायची का वरती जाऊन मी ब्लॉग बनावा, तर तुम्ही मला कमेंट करा. आपण जर आपल्या जास्तीत जास्त जर कमेंट आल्या ना, आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर जर पूर्ण होत झाले ना, तर आपण एक दिवस सुट्टी काढेल मी तुमच्यासाठी आणि तुम्हाला दर्शनासाठी घेऊन जाणार. म्हणजे तिकडे जाऊन मी ब्लॉग शूट करणार आणि तुम्हाला पूर्ण दाखवणार की देवीचं मंदिर कसं आहे, काय आहे. तर आपल्या भावाला जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करावं. आणि इकडं पण आपण मार्कंड ऋषीच्या डोंगरावरती पण जाऊ. आपले ब्लॉग पडले, दोन्ही याचे पडले, तुम्ही चॅनलवर बघू शकता. पण मंदिरातले ब्लॉग नाही, तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच, नक्की करेल. तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण आता आहोत कामावरती आलो आहे आणि खूप ऊन आहे, कारण पाऊस आला का जास्त पाऊस लागतो आणि ऊन आला पडला का जास्त ऊन पडतो. तेव्हा बघा मागं पूर्ण दिसत पण नाही, एवढा <laughs> उन्हाचा चमक आहे, एवढं ऊन आहे. तर माझा चेहरा पण थोडासा आता हे झालं आहे, कारण खूप घाम येतो आहे, त्याच्यामुळं काम चालू आहे ना. आपण आता कामावरती, त्याच्यामुळे आता काम स्टार्ट केलं, आता चालू आहे करणं. तुम्हाला तिकडचं देवीचं मंदिर लांबून दाखवलं, कारण पावसामुळे दाखवत येत नसतं. आणि हे बघा, हे आहे पेरूचं झाड आहे. तर आपण पेरू खाताना ब्लॉग टाकलेच आहे. चला आज सारा दिवसात काय काय करणार आहे आपण पुढं बघूया. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. ओके, बघा कसं ऊन आहे, भयंकर ना, खूप ऊन लागतोय, तरी पण काम चालू आहे. बेकार ऊन आहे. अवघड ऊन लागतो.
लय ऊन आहे.
ऊन नाही, खालून वाफ उठली का?
खालून वाफ, जमिनीची वल्ली जमीन ना, तिची गरम वाफ उठली, त्याच्यामुळे ऊन लागतो जास्त. नाही तर ऊन काही नाही एवढा, पण ती गरम वाफ लागते ना. आणि त्याच्यात हा पेपर अजून गरम, पेपरमुळं सुद्धा गरम लागतो. अवघड काम असतं. बसलोय आता, ऊन लागलं आहे इकडे आंब्याच्या झाडाखाली, पाणी बिणी पिला, आता आराम चालू आहे थोडा वेळ, कारण आता फिटिंग झाली आहे. आता आम्ही सकाळपासून टॅमॅटो बांधतोय. असं काम असतं शेतकऱ्याचं. उन्हात अनात पाणी, पावसाळ्यात उन्हात काम करावं लागतं. तरी तुम्ही सबस्क्राईब करत नाही चॅनलला, सपोर्ट करा. कमसे कम लवकरात लवकर आपला चॅनल ग्रो झाला तर हे काम तरी बंद होईल, कारण अजून आपल्याला भरपूर सबस्क्रायबर कमी आहे 1 KG व्हायला.